तर लेडीज पण बैल घेऊन आले बा.
बैल कमी होऊन गेले.
बैल लय कमी झाले मित्रांनो आज, नाही तर भरपूर बैल राहते.
पुढच्या वर्षी राहता का नाही काय माहिती.
आता दिवसेंदिवस गावाकडे पण बैल कमी झाले, ट्रॅक्टर आल्यामुळं.
अजून पाटला पाटलाचा निधी अजून यायचंय कवा त्यालाच नाही काय.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज पोळा आहे पण पाऊस पण थोडा उघडलाय. तर मित्राचे तारू बांबू उभे करायचे आहे, तर चालू तारे बांबू उभे करायला, कारण का थोडा उघडलाय ना, तर उरकून घेतो आणि संध्याकाळी दाखवतो तुम्हाला दुपारी बैल धुवून गावाकडचा पोळा कसा राहतो. जाणीला पण चालवलंय मदत म्हणून, तर तुम्हाला बैल पोळा पण कसा राहतो गावचा दाखवतो. तोपर्यंत मित्राला मदत करू तारे बांबू करून घेतो टमाट्याच्या. त्याच्या टमाट्याच्या तारे बांबू केल्या म्हणजे तो आपल्या टमाट्याचे बघ, टमाटा आपल्या बारीक बारीक आता नाही आपल्याला पण मदत येईल. तर पाहू त्याला पहिले मदत करू. काकू कुठं झाले?
चालू खाली कर के हो.
घर केव्हा झाले का? हे जाऊन तर व्हिडिओ पहा, गावचा बैल पोळा कसा राहतो ते दाखवणार आहे मी. पण आता काम उरकून घेतो, काम झालं का मग बैल पोळा.
काम झालं का मग
बैल धुवायला जाते दुपारी आणि संध्याकाळी गावाकडं गावातही नेणार आहे. ते देवाला दर्शन पण मारुतीला ना रे, मारुतीला दर्शन वगैरे करून आणतो बैलांना. आणि संध्याकाळी पुरणपोळ्या बैलांच्या पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, तर बघत राहा व्हिडिओ. गावाकडचा बैल पोळा कसा राहतो दाखवतो तुम्हाला. आलोय तारे बांबू करायला पण मालकच नाही. चाल चप्पल पडली ना माझ्याकडे, काट्यातच काट भरले असते मित्रांनो. चप्पल राहिली इकडेच. हे बघ, हे तारे बांबू करायचे थोडे. आणि इकडं फ्लावर पण आहे, भाजीला काम झालं आपलं भरपूर आहे तशी. आता हे घेतो तारे बांबू करून, त्याला फोन कर रे घे बोलून. थोडा पाऊस उघडलाय, ऊन पडलाय तर घेतो पटकन उरकून, मग पुढं बैल पोळा साजरा करायला जायला लागेल. चला घेतो उरकून. तर गेलाय वर फवाराय निघून, तर त्याला न सांगताच आम्ही करून घेतो का, तो तिकडून फवारून येईल तोपर्यंत टमाटा. पण मित्रांनी ना डबल पीक घेतलाय, हे टमाटे पण त्याच्यात लावले आणि फुलवर पण आहे. आणि डबल पीक म्हणजे व्यवस्थित काय वाटत नाही फुलवर झालेली, पण डबल पीक आहे म्हटल्यावर काय विशेष नाही. हे बऱ्यापैकी झाले फुलवर पण आणि टमाटे पण बऱ्यापैकी झाले. तर आता तो नाही तर आम्हीच घेतो उरकून. हे बाई इकडं फुलवर अर्धे बांबू कायच्या उभा झाला. मालक काय ये ना मित्र अजून. इकडे आम्ही भेटलो त्याची फ्लावर खायला कच्चीच चांगले लागत आहे. कोण कोण खाल्ले का पा हे अशी एक नंबर लागत पा, मस्त लागते कच्ची पण. हां मस्त हा का पा, भूक लागले भूक लागले तर हा मालक काय चहा पाणी विचारे ना काय फ्लावर तरी खाऊन घेतो कच्ची.
हम्म. जोर येत नाही तोवर. हा, मालक येत नाही तोवर. हा हा.
मालकीन आली आहे आता, बांबू बिंबू पांगून झाला. काय मालकीनी लयच लवकर आली. हा पाणी आणला, लय भारी उपकार झाला बरं का. आता माझे बांबू उभं करायला वय पाणी पाहिजे तो फक्त, काय नाही तुला. हा का?
चालेल चालेल.
हा चला घे आता, थोडा राहिलाय पाऊस थडकलाय तर.
हा ना, पावसानं आज केलाय काय?
हम्म. बांबू झालं उभा करून, बराच वेळ झालाय. आणि इकडं वानवळा घेतलाय फ्लावरचं कंद.
आणू घेऊ.
घे रे चांगलं करून घे, जास्त तोड ना जरा.
हम्म.
हा एवढा का आला, एवढा वाजा का आला हा असं. हा बस हे बघ भाजीला चालवलंय वानवळा मित्र कोण फ्लावरचं कंद पाच सहा गोणी धुवाय गेलाय तिकडं. आणि आता जातो इकडं बैल धुवून घेतो घरी, संध्याकाळी न्यायचा पोळ्याला गावात. तर घे पटापट चल, बराच टाइम झाला. आणि इथं हात आहे कापला बऱ्यापैकी. हे ते बायडिंगची तार आहे ना, तिच्यामुळं हात पण कापतात. इकडं नाही गेली का गोणी? वाहत वाहून गेली गोणी. जाऊ दे जाऊ दे, चल नाही वाहतातच. शेंगा गोळ राहिल्या साजवायला. त्याची झाल्या का? राहिल्या का? घे पटापट गोळून काय पहिले साजवाय लगेच दोन घ्यायचं काय.
हे गोडून झालं का लगेच दोन घ्यायचं. मग
घेऊ लवकर पटापट धुवून जा. पुरणपोळ्याची तयारी. गुळ किसून घेतलंय, डाळ शिजवले. बायडे आज वाटणार आहे इकडं वाट्यावर डाळ नाही ग, वाटशील का? हम्म खाते कशा पुरणपोळ्या मचा मचा. हा मस्त वाटून घे, यायचं बनवून घ्यायचं. सार भाताचा मसाला झालाय, आता फक्त बैल धुवायचं बाकी.
डबा डाब सोडतो.
ए पटापट आवर ना, आज जबाबदारी बायडी काय पुरण पोळ्या वाटायची डाळ खाते का नाही काय? जरा गचा गच गचा गच ताकद लाव ना, चांगला पुरण झाला पाहिजे. वाट लाजू नको, पुरण तर नको, चांगलं होऊ दे. पोळ्या नाही चांगलं झाले का तुला दाखवतो. लाव ताकद, चांगलं आहे, मजबूत झाली पाहिजे. बैल धुला सजवाय घ्यायचंय काय रे? आणलंय का सजवाय?
गोंडा आला.
गोंडा आणला, रुईची पान आणलं. कुठं या जुनी परंपरा बॅगडा, या बॅगडा ना शिंगांना लावा.
गोंडा. हम्म.
पण लय बैल लय बिथरता ना रे
हम्म, विचार जा ना बाई.
या गावात नाही न्यायचं त्यांना, इडच सजवायचंय.
गावात नाही तिथं सजून ठेवायचं, पूजा करायची,
हा, पूजा करायची, वावळायचे,
पुरणपोळी चारायची.
पुरणपोळी चाळायची आणि बस घरच्या घरी ना.
हं.
त्याला आता घरचे बैल इडच ठेवू सजवून घर गावात दुसरं बैल.
हा.
ऐ हे पळसाच्या पानाचं चौरा ना रे, हे मुळ्या ना, मुळ्या ठेसून बनवता चवार.
हा.
लाव रे बैलाला, नाही तर तुला लावशील का रे? हे सजवायचं साहित्य सगळं सजून घेऊ राहिल्या. नंतर गावात दाखवतो मला सजवलेलं बैल. लावा घेतलाय शिंगांना, त्याच्यावरून बॅगडा
वरून बियागडा लावायचा.
लयच बिथरता रे बैल, घरचे माणसाला बिथरता.
हम्म.
गावात नाही बैलात कामच नाही हा या बैला.
हम्म, कामच नाही.
हम्म. गावाकडून बैल येऊ राहिलो, बावराव शेठ भेटला आमचा. आणि इथं मारुतीचं मंदिर आहे, इकडं बैल जमा होऊ राहिले, इथं दर्शन घेतील हे मंदिरात आणि नंतर गावातल्या मारुतीच्या मंदिरात जातील. पाहू किती बैल येता, अजून येऊच राहिले गावातून सजून बैल. मित्र बावराव कलेक्टरचे बैल आहे आमचे, जोरात आहे, मारत नाही ना?
नाही नाही.
घेऊ का मग एखादा?
मग
एकदम मस्त बैल सजवले, त्याला सलामी द्यायला. सलामी देतील का रे?
चला नाही द्याला.
नाही का? जाऊ दे चल. मोठाले बैल आहे ना. बाकीचं पाया पडले का? मंदिरात आहे, दर्शन घेऊ राहिले फेरा देऊन. हे बाय मंदिराला पाया पडून घेऊ राहिले बैल. नंतर गावातल्या मंदिरात जातील इथून मिरवणुकीत घेऊन. गावातल्या मिरवणुकीचे दर्शन घेऊन नंतर घरी जाऊन पुरणपोळ्या खाऊ घालतील. दाखवतो पुढं गावात गेल्यावर. तर दर्शन घेऊ राहिले का तेच मंडळी जमले, बैले आहे इथे, एक घोडा पण आहे. आता इथून न्यायचे गावात मंदिराचे दर्शन घेऊन. तर आता जातो आम्ही गावात, बघू किती बैल आहे. चल जाणे. हा मंदिराकडून पटांगणात येऊ राहिले आता बैल. हे बा चाले आता इकडच्या मंदिरात घोडा पण आला, इकडं आले. आता गावच्या मंदिरात दर्शनाला आले तर सलामी देऊ राहिले बा. हे बा सलामी देऊ राहिले, सलामी नाही दिला वाटतं. जा बा.
नंतर काढून तिकडे बाय.
आले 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 हे बा, आले पा, भरपूर आले. इथे छोटा बैल आहे. ये बैल येऊ राहिले मंदिरात, चाले गाव वरून आले इकडे. सलामी द्या लाव रे बावड्या, ए कलेक्टर गेला घेऊ. हे बघ असं आहे, सलामी द्यायला बाहेर इथं सलामी देऊ रे पोरांना तुडवल रे. इकडे एक सलामी दिली, इकडे मध्ये सलामी देऊ राहिले पा. सावध राहा पळायला. दिली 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 सलामी. बारीक पोरं बाजूला काढ रे. हा देईल का रे सलामी? पिवळा दिली दिली थोडासा गेला तिकडं, एक पाडला पार बैल तो. थांब थोडं इथं सावध राहा फक्त. पळालय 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 पळालय. अरे बाजूला रे बैल कधी उडल जाणे बाजूला वय लात मारायचा नाही. दिली सलामी त्याने, नाही देत, जाऊ दे रे. नाही निभार बैल सलामीच नाही देत. हम्म कुट्टी घालू राहिले पायाची, घाल कुट्टी पायाने. नाही दिला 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 दिला, बसला बसला, दिली सलामी वा.
ए पाय घाल पाय सागऱ्या पाय. दोघा दोघांनी बसवला बाबा बैल. पडल पडल पडल. दिली दिली. उठ नाग्या, ए नाग्या नाग्या सांगतो घे नाग्या सलामी दे गोड्याला. गोड्या कुठे गाडी होय ना अण्णा? छत्री आणि पाऊस आलाय मित्रांनो बरोबर. गोड्याला सलामी द्या. गोड्या नाही दिली रे. दे रे पिंट्या. उतरला पण रे. पावसाने आलं केलं. घोडे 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 कोणाचे छत्रे? हा
ये ला ये बा
ये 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 बापरे, हळू हळू. मित्रांनो, लय कमी बैल झाले दिवसेंदिवस बैल जुळत चालले. एकदम थोडक्यात बैल आहे. पहिला इथं जागा नाही राहते एवढे बैल राहते मंदिराकडे. हे बाई, माणसाला माणसाला सलामी, बैलाला सलामी दिली. लेडीज घेऊन चालू.